व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मराठी, विज्ञान, गणित आणि कला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मराठी राजभाषा दिनानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. मराठी विषय शिक्षिका नीता लोहार, उमा कोडम, भाग्यश्री गिडवीर यांचं यावेळी मार्गदर्शन लाभलं. तर थोर वैज्ञानिक CV Raman यांचा जन्मदिन विज्ञान दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सौर ऊर्जेचा वापर, दुर्बीण, green city, house protecting alarm, robot, स्वयंचलित यंत्र, sensor goggle, electric reflection, fire alarm, ज्वालामुखीचा उद्रेक आदींवर आधारित वर्किंग मॉडेल्स विद्यार्थ्यांनी तयार केले होते. या विद्यार्थ्यांना विज्ञान विषय शिक्षिका मेहजबीन शेख, श्वेता एमेकर, वंदना बिनगुंडी, कामाक्षी गड्डम यांचं मार्गदर्शन लाभलं. गणित दिनानिमित्त भूमितीय आकृत्या, लसावी आणि मसावीचं तंत्र, वर्ग आणि वर्गमूळ काढण्याच्या ट्रिक्स, गणितीय म्हणी यांचं सादरीकरण करण्यात आलं. यासाठी गणित विषयाचे शिक्षक भगतलाल सुतार, मधुस्मिता अच्युगटला, नेहा गुत्तीकोंडा यांचं मार्गदर्शन लाभलं. कला विषयात अभिरुची असणाऱ्या विद्यार्थ्यांनी विविध चित्रांचं सादरीकरण केलं. यात मंडाला आर्ट, पेन्सिल पेंटिंग, व्यक्तिचित्र, कोलाज वर्क, 3D drawing यांचा समावेश होता. कला विभागाचे शिक्षक इंद्रजीत चव्हाण यांचं मार्गदर्शन लाभलं. शाळेचे क्रीडा शिक्षक संतोष पाटील आणि शिवाजी अवताडे, लावण्या दुस्सा, शाळेच्या मुख्याध्यापिका GH कल्याणी, उपमुख्याध्यापिका मीना दुधनीकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर, नागमणी पेगडा, शाळेच्या संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्ष यमुना दिड्डी, सचिव संतोष गड्डम, उपसचिव नागेश शेंडगे यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं.